सध्या तरुणाईमध्ये कपड्यांबद्दल भलतीच क्रेज आहे. पायातल्या शूजपासून ते गॉगल, कॅपपर्यंत सगळ्या गोष्टी या आजच्या तरुणांना भन्नाटच लागतात. अहो तरुणच काय, पण शाळेतल्या मुलांपासून ते वृद्ध आजोबा आजींना सुद्धा वॉकला जाताना कम्फर्टेबल शूज आणि कपडे लागतात. सध्या या सर्व गोष्टी स्वस्तात मस्त मिळण्याचं महत्त्वाचं एकच ठिकाण ते म्हणजे तुमचा आमचा आवडता ब्रँड झुडियो. चला तर मग बघूयात या झुडियो ब्रँडची एक इंटरेस्टिंग कहाणी. नमस्कार, मी श्वेता आणि तुम्ही पाहताय business wala sairaj. खरं तर सर्वांना माहीत नसेल की हा झुडियो ब्रँड दुसरा तिसरा कोणाचा नसून हा ब्रँड आहे आपल्या भारतातल्या टाटा या कंपनीचा. टाटा या ग्रुपने ट्रेंट ही कंपनी चालू केली व त्याबरोबरच सुरू झाला झुडियो या ब्रँडचा प्रवास. दोन हजार सोळामध्ये हीच झुडियो कंपनी सुरू करण्यात आली. याच दरम्यान भारतामध्ये नवीन कपड्यांच्या फॅशनची क्रेज आली होती. तरुणाईला भुलवणारं वेस्टर्न कल्चर हे भारतात आधीपासूनच होतं. याचाच फायदा घेत टाटा ग्रुपनं आपलं पहिलं आउटलेट बेंगलोर या ठिकाणी काढलं. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की ऑलरेडी भारतात एवढ्या कपड्यांचे ब्रँड असताना या झुडिओलाच भारतातल्यांनी कसं डोक्यावर घेतलं, तर त्यामध्ये देखील आहे मार्केट स्ट्रॅटर्जी. भारतातील लोक हे बऱ्यापैकी मध्यमवर्गीय लोक आहेत. आपल्या इथल्या पालकांचं सुख म्हणजे आठवडाभर काम करणं आणि आठवड्यातील एक दिवस सुट्टी काढून कुटुंबाला आणि मुलांना घेऊन मॉलला जाणं, जिथं सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी मिळतील अशा ठिकाणी वेळ घालवणं. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे हा झुडियो. या झुडिओमध्ये चप्पल, शूज, अगदी इनरवेअरपासून ते क्लिप्स, मेकअप किट, परफ्यूम्स या गोष्टी मिळून जातात. झुडिओनं केलेली अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वस्तूंची ठेवलेली अतिशय कमी किंमत. अगदी नव्याण्णव रुपयेपासून तिथल्या वस्तूंच्या किमती सुरू होतात आणि आपल्या लोकांना तेच तर पाहिजे असतं, ते म्हणजे स्वस्तात मस्त ठिकाण. याच स्वस्तात मिळणाऱ्या वस्तूंना कॉलेजमधील पॉकेट मनी साठवणारा तरुण देखील भाळतो व ऑफिसमध्ये रोज नवीन काहीतरी वेगळे कपडे ट्राय करणारा माणूस देखील. लहान मुलींपासून ते आपल्या आजीला, काकीला, मामीला झुडियो खुश करून ठेवतो. हाच झुडियो ब्रँड वर्षाला तब्बल सहा हजार नऊशे नऊ करोड रुपये कमवतोय आणि सध्या एकशे चौसष्ट शहरांमध्ये त्यांच्या पाचशे पंचेचाळीस स्टोर्स देखील आहेत. टाटाच्या ट्रेंट लिमिटेडचा हा ब्रँड सध्या सोळा टक्के रेव्हेन्यू जनरेट करतोय. भारतातला टॉप ब्रँडपैकी हा एक ब्रँड आता तयार झाला आहे. बाकी भारतीयांना देखील याचा फायदा नक्कीच होतोय. मग तुम्हाला हा झुडियो ब्रँड कसा वाटतो आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.